आहे?
गायरान जो प्रश्न आहे की गायरान हे एस सी आणि एस टीच्या ताब्यातून आम्ही जाऊ देणार नाही. ज्यांच्याकडे राज सातबारे ते तर पक्के आहेत, पण काही कारणास्तव ज्यांना तलाट्याने सातबारे दिले नाही तर त्याची स्थानिक पातळीवर चौकशी करून त्यांनाही सातबारे दिले पाहिजे चौदा एप्रिल एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णवच्या अगोदरच्या लोकांना. राज्यामध्ये जे सत्ताधारी पक्ष आहे अजितदादा पवार साहेबांचा, त्या पक्षाच्या कार्यकर्त्याकडून छावा संघटनेच्या कार्यकर्त्याला मारहाण होते. विधान भवनामध्ये माणिकराव कोकाटे रम्मी खेळताना दिसतात. आता ते कदम आहे ज्यांच्या आईच्या नावावर ते बियर बार आहे, त्याच्यावर धाडी मारले ते त्याला काय म्हणून बार बारला तिथं एकवीस सापडल्या. आणि रामदास कदम साहेब म्हणतात की तीस वर्षापूर्वीचं माझं लायसन आहे, मी ते दुसऱ्याला चालवायला दिलं आणि मी मला काही माहीत नाही. आता तुम्ही एवढं मोठं बारचं परवानगी काढली, बार सुरू आहे आणि त्या त्याच्यामध्ये काय चालतंय हे तुम्हाला माहीत नसावं तर हे फार चुकीची गोष्ट आहे. कारण तुम्ही त्याचे मालक आहात, तुम्हाला माहीत पाहिजे की तुमच्या त्या बारमध्ये काय होत आहे आणि काही होत नाही. तर हे सगळं सामान्याचे प्रश्न बाजूला राहावेत, कष्टकऱ्याचे प्रश्न बाजूला राहावेत, शेतकऱ्याचे प्रश्न बाजूला राहावेत, सुशिक्षित बेरोजगाराचे प्रश्न बाजूला राहावेत. आम्ही त्यांच्याकडे नोकरी मागायला जाऊ नये, आम्ही त्यांच्याकडे घर मागायला जाऊ नये, आम्ही त्यांच्याकडे कोणती योजना मागायला जाऊ नये. म्हणून हे मुद्दाम असे कट कारस्थान करून आपल्याला गुमराह करतात, त्या प्रश्नापासून बाजूला नेतात आणि जे सामान्याचे प्रश्न ते तसेच राहतात. तर हे प्रश्न असेच राहू नये म्हणून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना मी अशी विनंती करेल की तुमच्या मंत्रिमंडळात जे भ्रष्ट मंत्री आहेत त्यांना तुम्ही घरची वाट दाखवा आणि जे सामान्य लोकांसाठी काम करतात त्यांना त्या पदावर बसवा.
गायरानीचा जो प्रश्न.
गोंधळ चाललेला आहे राज्यामध्ये, जो भ्रष्टाचार चाललेला आहे राज्यामध्ये, जो उत्माद चाललेला आहे, मारहाण चाललेली आहे, ते सुरेश चव्हाणला मारलं लातूरमध्ये, त्यांनी सांगितलं की माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा.